गुड मॉर्निंग, नमस्कार मैत्रिणींनो, प्रेमाच्या रसोई चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज आहे 26 जानेवारी. तर आम्ही असा बेत केला आहे का तिरंग्याचा कलरची डिश बनवून दाखवते तुम्हाला. तर त्यासाठी मी साहित्य सांगते तुम्हाला. आपण ना घावणे करणार आहोत. तर मी एक वाटी पीठ घेतले तांदळाचं, चवीपुरतं मीठ घेतलंय. आपण कोशिंबीर करायलासाठी थोडीशी कांद्याची पात घेतली, एक वाटी मेथी, एक वाटी कांद्याची पात, थोडासा त्यासाठी फोडणीसाठी लसूण लागत. आणि आपण गाजराची खीर करणार आहोत. तर आता मी तुम्हाला अगोदर आपण पीठ खलू. ज्या वाटीने पीठ घेतलंय ना त्याच वाटीने आपण पाणी घ्यायचं, 2 वाट्या. थोडं थोडं घेऊन खलवायचं. अगोदर आपण चवीपुरतं मीठ टाकू. हे बघा, असं थोडं थोडं पाणी घ्यायचं. एक वाटी पीठ असलं ना तर 2 वाट्या बरोबर पाणी लागतं, पण ते कुठोळ्या मोडत मोडत आपण पाणी टाकू त्यामध्ये. ठेवू. आणि आपण मी खिरीचं साहित्य परत सांगते तुम्हाला. एक वाटी मी गाजर घेतलंय, त्याच वाटीने अर्धी वाटी साखर घ्यायची, अर्धी वाटी तूप घ्यायचं, अर्धा लिटर दूध घेतलंय, थोड्याशा केसरच्या काड्या मी दुधात भिजत घातल्यात आणि थोडासा खवा घेतलाय. तर आता आपण सुरुवात करू. अगोदर आपण गॅस पेटवू, त्यामध्ये आपण थोडंसं तूप टाकू. 2 चमचे तूप टाकलं मी. तूप विरघळलं का आपण त्यामध्ये खवा टाकू. तर टाकू. गाजर चांगलं परतून घ्यायचं तुपात आणि खव्यामध्ये. हे बघा, आता आपलं चांगलं हे परतून झालंय गाजर तुपामध्ये आणि खव्यात. आता आपण थोडंसं पाणी ओतू त्यामध्ये 2-3 चमचे आणि चांगलं शिजून देऊ. साखर आणि पाणी टाकले मी. आता आपण थोडा वेळ शिजून देऊ. हे बघा, आपले गाजर आता चांगलं शिजून झालंय. आपण त्यामध्ये एक मी केसर भिजत घातलं होतं ते टाकू.
आणि अर्धा लिटर त्यामध्ये दूध टाकायचं, मिल्क पावडर. आपण आता त्यामध्ये दूध टाकू. अर्धा लिटर मी दूध टाकलं आहे. आता उकळी आली का आपण त्यामध्ये वेलची पावडर टाकू. हे बघा, आपण आता विलायची पावडर टाकली बघा. आता आपण आता याला बाजूला शिफ्ट करू आणि तोपर्यंत आपण घावणे हे करून घेऊ. घावणे लावून घ्यायचं. तवा तापला का असं तूप लावायचं चांगलं. हे बघा, आपलं तवा चांगला तापलाय. मी तूप लावून घेतलंय तव्याला. आता असे वांगे सोडायचे. थोडा वेळ आपण झाकण ठेवू. फास्ट गॅसवर करायचं, नंतर बारीक करायचा गॅस. बघा, असे आपले जे घावणे झाले. आता आपण असे ते जाळीव टाकायचे. हे बघा, आपण असे वरून काजू बदाम पिस्ता त्याचे काप बारीक केले ते टाकले. कांद्याची पात चांगली स्वच्छ धुवून निथळायला ठेवली होती. आपण आता यामध्ये काढून घेऊ. त्यामध्ये आपण थोडीशी मेथी टाकू. मेथी पण चांगली धुवून घेतली होती पानं पानं. आता आपण काढल्यात तेल तापायला ठेवू. त्यामध्ये आपण मोहरी टाकायची. मोहरी तडतडली का जिरं टाकायचं आणि मग लसूण टाकायचा. लसूण चांगला लाल झाला ना तर आपण त्यामध्ये हिंग टाकू. हिंग टाकायचा आणि त्यामध्ये अशी मस्त फोडणी द्यायची. थोडंसं असं चवीपुरतं मीठ टाकायचं वरून आणि अशी मिक्स करायची. आपली कोथिंबीर कोशिंबीर तयार झाली. आपण तिरंग्याचा कलर दिसतो ना तुम्हाला, जर तुम्हाला हा कलर आवडला तर अशी डिश करून बघा. तुम्हाला जर आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Bye bye.